त्या वक्ताला हिथलं कातडं असं तीन बोटं लोंबत
अण्णांचं
पैलवानगी केलेली आहे तिथे.
हो, तीन बोट कातडून होतो. बर.
तिथं आंबा पडतो.
जय हिंद, जय भारत. आज अशा एका महान ठिकाणी आम्ही आलेलो आहे. ही स- जागा साधी नाही आहे. ही रयत शिक्षण संस्थेचे जे संस्थापक होते कर्मवीर भाऊराव पाटील यांची एक घर ज्या ठिकाणी ते बालपण त्यांनी काढलं त्याच्या घरी आलेलं आहे. हे सांगली जिल्ह्यामध्ये ऐतोडे बुद्रुक नावाचं गाव आहे, त्याचा तालुका वाळवा आहे. अशा गावात आम्ही आलेलो आहे. बाबा, तुम्ही कर्मवीर अण्णांच्या बरोबर राहिलाय?
नाही, फक्त बघितलं.
त्यांना बघाय नाही? कुठे बघितलं त्यांना?
त्यांच्या तिथे राव तिथे त्यांच्या तिथे घर आहे कुमार.
हम्म. मग याचे ते मग त्यांना बोलत्याला वगैरे मग कधी बोलत्या असं बोल बोलत्याला बघितलं का तुम्ही कधी?
हं, क- कवा तरी येणार ते. ते काय वर वर महाराष्ट्र एकदा आले होते ते हरिजन समाजात.
हा, बर. मग कशी व्यक्ती होती? पैलवान होती, दणकट होती,
हा नाही, त्या वक्ताला ते अगदी म- म- म्हातारे चालते का, दाढी बिडी पांढरी चालते.
बारीक होती? बरोबर.
हं.
बोलताना आवाज कसा होता त्यांचा कर्मवीर अण्णाचा?
हा, आवाज असं काही इच्छा नाही.
म्हणजे लयच मोठा आवाज
स्पीकर सुद्धा लावायचा नाही
त्यांच्या आवाजाला, एवढा खणखणीत आवाज. शाळा वगैरे काढल्या ना पोरांसाठी
त्यांनी. संस्थेला सांगितलं होतं, मी हाय तोपर्यंत ऐकू द्या, माझ्या नावची शाळा काढायचीच नाही.
काढायची कर्मवीर अण्णांनी सांगितलेलं.
नाही. हा,
बरं बरं बरं. आणि कारण
संस्थेला मग ते मी त्यांनी वारल्यावर मग ती शाळा बांधल्या.
असं झालं व्हय?
हा,
मी आहे तो काढायची नाही म्हटलेच. मग हे सांगा की ज्यावेळी तुम्ही त्यांना बघायचं असा तेव्हा त्यांच्यात असं काय दिसायचं? एकदम चकचले व्यक्ती म्हणजे माणूस कसा होता?
अगदी थकल्यावर म्हाताराच जातो पाक. मग जवळजवळ मला वाटते
हा,
पुन्हा एक दोन दोन चार वर्षांनी ते वारलेच खरं.
बरोबर आहे. पण मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की जसे गावात बोलताना सभेला वगैरे बोलताना असं काय
सभा कवा ऐकून घेतलीच नाही त्यांनी.
नाही घेतली? मग येऊन असं इथं बद्दल ह्या घरात आलेच का कधी? हे जे घर पडलं ते
हे आ- त्यासनी माहित नाही घर पडलेलं ते कसे लेते तिकडे.
अण्णांना अण्णांना म्हणजे अण्णा कधी आलंच नाही तिकडं. बरोबर. आणि
अण्णा राघोबाच्या इथे आलेले मी बघितले बघ, अण्णा राघोबाच्या इथे कुमारचे हं, हं.
मग येऊन बसायचे तिथे आपलं आणि लोक भेटायला वगैरे यायचे.
तिथं पुन्हा
मग तुमच्या गावाची माणसं नोकरी लावली का नाहीत अण्णांनी?
ते- त्यातनी इथलं इथलं ह्या असं- ह्या ऐतुऱ्यातला मुलगा सुद्धा शाळेत न्यायचा नव्हता.
म्हणजे कारण माणसं म्हणाय नको की बाबा माझ्या
काय काय जैन समाज, इथल्या जैन समाजाचं त्यांचं वाकडं बोल, त्यामुळे ते नाही.
बर हा हा त्यामुळे नाही नाही बरोबर बरोबर. त्यामुळे त्यांनी ह्या गावातले कुठलं हे हे केलं नाही कोणाला, म्हणजे नोकरी वगैरे म्हणजे हे केलं नाही.
हम्म.
आणि त्यांचं एकदम क्लिअरिटी म्हणजे कामावर हे भर होता ना, जो काम चांगलं करतो त्याला किंमत जास्त द्यायची ना अण्णा.
हम्म.
बर,
अशी परिस्थिती झाली आहे.
पण ते असू दे हो, पण अण्णांचं काम मात्र एक अतुलनीय असं काम आहे का नाही सगळं?
काम केले त्यांनी, भरपूर काम केले.
हे आहे कर्मवीर अण्णांची जन्मभूमी आहे, ज्या गावामध्ये त्यांनी आपला वास्तव्य केलं असे कर्मवीर अण्णा, त्यांना कर्मवीर भाऊराव पाटील म्हणून बोललं संबोधलं जातं. मी आपल्याला एक किस्सा सांगू इच्छितो की ज्यावेळी सातारमध्ये हॉस्टेलला पैसे कमी पडलेत आणि त्यांनी एका बिझनेसमॅनकडे गेले आणि त्याला विचारलं की मला थोडीशी पैशाची गरज आहे. तर बिझनेसमॅन अण्णांच्याकडे आला आणि अण्णाला सांगितलं की मी माझ्या वडिलाचं नाव ह्या हॉस्टेलला द्या, त्या हॉस्टेलचं नाव होतं शिवाजी हॉस्टेल. तर कर्मवीर अण्णांना एवढा राग आला त्या गोष्टीला की म्हणले, एक परी मी माझा बा बदलीन पण मी ह्या हॉस्टेलचं शिवाजी हॉस्टेल नाव बदलणार नाही म्हणले कर्मवीर अण्णा. तर अशा महान माणसांच्या भूमीवरती आम्ही आलेलो आहे आणि आज चांगल्या पद्धतीचा इतिहास आपण सांगायचा आणि ही फार मोठी ऊर्जादायक गोष्ट आहे.
माहित आहे आम्हाला सगळं, सगळं माहित आहे आम्हाला सगळं.
आणि सर्व लोकांना मी एवढं सांगतो की तुम्ही या या भूमीचं दर्शन घ्या, कारण हे महान व्यक्ती आहे. आज सातशे तीस रयतच्या संस्था आहेत, त्याचा मूळ फाउंडर जर कोण असेल तर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा आहेत, एवढं लक्षात ठेवा. आणि अशा महामानवाला वंदन करण्यासाठी, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांचा हा पडीक पडलेला वाडा आपल्या पाठीमागं आहे, तो जरूर बघा, म्हणजे तुम्हाला एक वेगळी ऊर्जा मिळेल. ही माणसं कशी होती ह्याच्यावरून कळतंय, कारण सातशे तीस संस्थांचा मालक किती श्रीमंत पाहिजे होता, तर त्यांचा वाडा सुद्धा त्यांना बांधा.
मी ज्या वक्ताला बघितलं का नाही, मी त्या वक्ताला हिथलं कातडं असं तीन बोटं लोंबत
हा हा अण्णांचं
पैलवानकी केलेली आहे तिथे
हो, तीन बोटं कातडं लोंबत होतो. बर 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 बर.
असं काय
हा, आणि तीन बोटं खांदा लो लोंबायचं. आपण कधी अण्णांनी आपलं स्वतःचा स्वार्थ कधी बघितला नाही ना?
कधी कधीच नाही,
हा, परोपकारच करत राहिले कायम ना? हा काय बाबा?
परोपकारच केला.
बरं बरं ठीक आहे, thank you. नमस्कार बाबा, आपलं नाव काय बाबा?
नमस्कार. राजगोंडा शिवगोंडा पाटील.
राजगोंडा शिवगोंडा पाटील. म्हणजे तुम्ही पण भावकी आहे कर्मवीर अण्णांची. तुमचा हार्दिक अभिनंदन बाबा.
बाकी.
एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.